जागतिक महिला दिनानिमित्त महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेला महिलांचा उत्सव निमित्त भाग्यलक्ष्मी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सौ पूनम मयूर घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीपासून बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे पर्यंत भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच बालगंधर्व नाट्यगृहामध्ये महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मेहंदी, रांगोळी, makeup, solo and duet dance, cake decoration या आणि विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी बिझनेस करणाऱ्या महिलांचा सत्कार देखील करण्यात आला. भाग्यलक्ष्मीच्या बिझनेस टीम मेंबर्सकडून त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. याचे सर्व नियोजन भाग्यलक्ष्मी ग्रुपनं केलं होतं. प्रमुख पाहुणे म्हणून सौ वसुंधरा पाटील ma'am, new law college, Bharati Vidyapeeth यांच्या पूर्व मुख्याध्यापिका आणि सौ पूजा चव्हाण मॅम, कोंडाबाई साळुंके हायस्कूलच्या क्रीडा शिक्षिका या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या.
सौ पूजा संजय पाटील, श्रीमती कोंडाबाई कुंडलिक साळुंके हायस्कूलमधील फिजिकल डायरेक्टर या पदावर मी कार्यरत आहे. माझी विद्यार्थिनी पूनम हिनं भाग्यलक्ष्मी वुमन्स बिझनेसमध्ये आज 8 मार्च महिला जागतिक दिनानिमित्त मुलींची रॅली बुलेटवरून, बाईकवरून शिवाजी महाराजांना ज्या जिजामातांनी घडवलं अशा शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन तिथून बाईकवर, बुलेटवर रॅली घेऊन आणि असा सुंदर उपक्रम. मुली खूप शिकता आहेत, पण तळागाळातील ज्या मुली आहेत त्यांना पुढं काढण्याचं काम बिझनेस वुमन म्हणून छोटं छोटंसं का असेना, मेहंदी असू दे, रांगोळी असू दे, केक स्पर्धा असू दे, डान्स असू द्या, अशा याच्यातून आपले लपलेले जे गुण आहेत स्त्रियांमध्ये ते दाखवण्याचं काम, सामाजिक कार्य अगदी पूनम पुढं हिरिरीने करते आहे. तिला पुढील भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
बोला.
मी पूनम घोडके, भाग्यलक्ष्मी ग्रुपची संस्थापिका अध्यक्ष. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आज 10 तारखेला आपण बालगंधर्व नाट्यगृह इथे महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इथे विविध प्रकारच्या स्पर्धा आपण घेतलेल्या आहेत. रांगोळी, makeup competition, cake decoration, solo आणि ड्युअल डान्स अशा विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ज्या नवउद्योजिका आहेत, ज्या व्यवसाय करू इच्छितात आणि खूप मोठं त्यांना व्हायची स्वप्न आहेत, अशा महिलांचा आपण सत्कार घेतो आहे. आणि त्या आमच्या ज्या सक्सेसफुल बिझनेस वुमेन्स आहेत, टीम मेंबर ज्या आहेत, त्यांच्याच हस्ते आपण त्या सत्कार घेत आहोत. त्याचे कार्यक्रम आम्ही इथं आयोजन केलेलं आहे. आमचा उद्देश हाच आहे की घराघरात उद्योजिका तयार करणे हाच आमचा उद्देश आहे आणि त्याचाच हा एक महिलांचा उत्सव म्हणून आपण साजरा करत आहोत.